नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर गोरक्षकांनी केला हल्ला. हवेली तालुक्यातील फुरसुंगी येथे भारतीय जनता पक्षाचे आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर गोरक्षकांनी हल्ला केला असल्याची घटना घडली आहे. यानंतर सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलताना जर हल्ला होत असेल तर सरकारने त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच गोरक्षणाच्या नावाखाली राज्यात मोठी लॉबी सुरू असून शासनाने त्यांचेवर कारवाई न केल्यास आम्ही पोलीस स्टेशनसमोर छावण्या उभारू असा इशारा खोत यांनी यावेळी दिला आहे. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमांत गोरक्षकांच्या विरोधात आपली भूमिका मांडत असताना काही गोरक्षकांनी कार्यक्रमाचे ठिकाणी घुसखोरी करत हा हल्ला केला. पोलिसांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून वेळीच हस्तक्षेप केला, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या हल्ल्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील प्रशासनाला गोरक्षकांवर नियंत्रण आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर खोत यांनी या गोरक्षकांच्या वर्मीघाव घातला आहे. बड्या शहरांमध्ये थार गाड्यांमधून फिरताना कॉर्पोरेट कार्यालय थाटून यांचं रॅकेट सुरू असल्याचा गंभीर आरोप खोत यांनी केला आहे. सांगलीच्या शेतकऱ्यांना मारहाण करून 2 महिन्यांपूर्वी त्यांच्या 10 म्हशी जबरदस्तीने फुरसुंगीच्या गोशाळेत नेऊन ठेवल्या होत्या. न्यायालयाकडून शेतकऱ्यांना या म्हशी परत मिळवण्यासाठी आदेश मिळाले होते. तो आदेश घेऊन शेतकरी गोशाळेत गेले, त्यावेळी त्यांना म्हशी गोशाळेत नसल्याचे निदर्शनास आले होते. त्याबाबत विचारपूस केल्यावर या गोरक्षकांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन म्हशींना चरायला डोंगरावर सोडल्यावर त्या निघून गेल्याचं उत्तरं दिली. त्यामुळे या गोरक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून खोत हे कथित गोरक्षकांविरुद्ध भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहून गोरक्षकांना जाहीर आव्हान देत आहेत. या पार्श्वभूमीवर हा हल्ला केला गेला असल्याचे बोलले जात आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. तसेच हल्लेखोरांवर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.